नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बहीण भावाच्या अतूट नात्याचा रक्षाबंधनाचा सण उत्साहात साजरा, घरोघरी मंगलमय आणि चैतन्याचं वातावरण. चांगभलच्या जयघोषात सुमारे दोन लाख भाविकांच्या उपस्थितीत श्री jotiba चा नगर प्रदक्षिणा सोहळा भक्तिभावानं आणि उत्साहात संपन्न. आणखी एका कंपनीकडून आर्थिक गंडा, जादा परताव्याच्या आमिषानं V P trading and consultancy या कंपनीच्या संचालकांकडून गुंतवणूकदारांची बत्तीस लाखांची फसवणूक. अधिकारीच भेटत नसल्यानं शासनाच्या कृषी योजनांपासून कित्येक शेतकरी वंचित, गगनबावडा तालुक्यातील शेतकऱ्यांची गैरसोय. आणि कृष्णराज mahadik बनले कचरा उचलणारे कर्मचारी, नागरिकांसह टिप्पर चालक आणि झूम प्रकल्पावरील कर्मचाऱ्यांच्या समस्या अपेक्षा जाणून घेऊन जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांकडे केली निधीची मागणी.